गोविंदा रे गोपाळा म्हणत गोविंदा पथक दाखल होत आहेत आणि थर लावण्याचा प्रयत्न करतायत.
आम्ही सांगत नाही तोपर्यंत पाणी मारू नका, थोडा वेळ थांबा.
इथे दृश्य झी चोवीस तासवर
एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
Sankalp Pratisthan समोरचे हे दृश्य आहेत. अनेक गोविंदा पथकं या परिसरामध्ये दाखल झालेली आहेत.
हा, आठ थरांची सलामी.
तसंच बघ्यांची गर्दी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
उतरताना डीजे पण वाजेल, सगळेजण नाचतील.
मात्र ज्यांना ठाण्याला जाता येणार नाहीये किंवा जे ठाण्याचे रहिवासी नाहीयेत त्यांना मात्र झी चोवीस तासच्या माध्यमातून हा संपूर्ण थरार पाहता येतो.
पाठक साहेबांच्या संकल्प प्रतिष्ठानमध्ये पहिली आठ थरांची सलामी आज दिली जाते. एक दोन तीन चार पाच सहा सात थर उभे आणि आठव्या थरावरच्या गोविंदाला देखील अतिशय संयमानं मोठ्या हिमतीने ही आठ थरांची सलामी दिली आहे.
Thane Sankalp प्रतिष्ठानची Dahi Handi आज दिवसभरच खरं तर काल रात्रीपासूनच मुंबईसह ठाण्यामध्ये सुद्धा पावसाच्या सरी बरसत आहेत आणि त्यामध्ये आज दहीहंडीचा उत्सव आहे आणि त्यामुळे निश्चितच गोविंदा पथकांचा आनंद द्विगुणित झालेला आहे.
आपण नाचूया.
आमचे प्रतिनिधी ठाण्यातल्या स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडीच्या इथे आहेत मनोज कुलकर्णी, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. मनोज, काय भावना आहेत या गोविंदांच्या?
अगदी बरोबर आहे. ज्या क्षणाची वाट पाहत होतात सगळे गोविंदा पथक गेल्या काही दिवसापासून प्रॅक्टिस सराव करत होते आणि अखेर तो क्षण आज आलेला आहे. विशेष म्हणजे आज या दहीहंडीच्या दरम्यानच मुंबई असेल, Thane असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, त्यामुळे याचा आनंद सुद्धा द्विगुणित झालेला आहे. आपल्या सोबत स्वामी प्रतिष्ठानच्या या आयोजित असलेल्या दहीहंडीसाठी काही गोविंदा पथक आलेले आहेत. सुरुवात होणार आहे त्यांची, कुठले आहेत काय आहेत त्यांना विचारूया. काय वाटते, कशा प्रकारचा आनंद आहे, आपण कुठून आलात?
अ, पाटील साहेबांचं नियोजन एकदम उत्तम आहे.
हा,
पाटील साहेबांचं नियोजन एकदम उत्तम आहे आणि आम्ही बाजूच्याच गावातनं आलोय. आमचे सगळे मंडळी आदिवासी पोरं आहेत सगळे. आम्ही
किती दिवसापासून तुम्ही सराव करताय?
आम्हाला दीड महिना झाला सरावासाठी. आमचा सहाचा प्रयत्न होता, पण आमचा दोन तीन दिवस आधी आमचे सातचा सक्सेस पूर्ण झाला, तर आम्ही सात लावून सगळीकडे उतरणार आहे.
अच्छा, सुरक्षेच्या दृष्टीने काय तुम्ही व्यवस्था केलेली आहे तुमच्या गोविंदा पथकांची?
सुरक्षेसाठी आम्ही गोविंदाला हार्नेस वगैरे तर इथं लावणारच आणि त्याला हे पण दिलेलं आहे.
हम्म, बर, तर आपण बघितलं आहे की या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा गोविंदा पथकांनी स्वतःची तयारी केलेली आहे. त्याचबरोबर जे आयोजक आहेत त्या आयोजकांनी सुद्धा या ठिकाणी तयारी केलेली आहे. पुढच्या काही क्षणामध्ये हे गोविंदा पथक जे आहे ते सात थरांची सलामी या ठिकाणी देणार आहेत. हे जे गोविंदा पथक आहे ते ठाण्यातलाच आदिवासी बहुल भागात राहणार आहे आणि त्यांनी गेले दीड महिना याची सगळी प्रॅक्टिस केलेली आहे, सराव केलेला आहे आणि अखेर आता त्या क्षणाची वाट बघतायत ज्या क्षणाची सर्व मुंबईकर असतील किंवा ठाणेकर असतील सात थर लावून या गोविंदा पथकाला सुरुवात करणार असल्याची या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. अनेक गोविंदा पथक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. अजून काही दुसरे गोविंदा पथक आहेत, आपण त्यांना विचारूया.
कुठलं गोविंदा पथक आहे आपलं?
ओम समर्थ गोविंदा पथक.
कुठलं आहे?
मुलुंड ईस्ट.
बर, किती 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 थर लावता तुम्ही?
ओम समर्थ गोविंदा पथक. सात सात लावणार आहे आम्ही.
सात थर लावताय.
हां,
किती वर्षापासून तू थर लावताय आणि प्रॅक्टिससाठी किती दिवस घेतले?
प्रॅक्टिससाठी दीड महिने घेतले आम्ही आणि तेरा वर्षांनी आम्ही लावतोय थर.
अच्छा, तर आपण बघितलं गेल्या तेरा वर्षापासून हे जे मुलुंडचं पथक आहे ते प्रॅक्टिस करताय, सराव करते आहे आणि आजही सात थर लावणार आहेत. अशाच प्रकारची प्रॅक्-, प्रॅक्टिस केल्यानंतर, सराव केल्यानंतर हे जे गोविंदा पथक आहेत ते सात आठ नऊ थरापर्यंत जातात आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी जी गोविंदा पथकांची सलामी देण्याचं थरार सुरू होणार आहे. त्यामुळे सर्वांनाच उत्सुकता आहे. त्याचबरोबर वरुण राजा सुद्धा प्रसन्न झालेले आहेत. त्यांच्या अंगावर कृत्रिमरित्या पाऊस न टाकता जो ओरिजिनल पाऊस आहे तो पडणार आहे. त्यामुळे सर्वांनाच या क्षणाची उत्सुकता लागली आहे.
अगदी धन्यवाद मनोज दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.